मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी मराठा समाजाला टिकणारं कायदेशीर आरक्षण देण्यासाठी महत्त्वाचं पाऊल उचललंय. मराठा समाजाचे आर्थिक, सामाजिक आणि शैक्षणिक मागासलेपण तपासण्यासाठी 23 जानेवारीपासून सर्वेक्षण सुरू करण्यात आलंय. टिकणारं आरक्षण देण्यासाठी इम्पेरिकल डेटा गोळा करण्याचं महत्त्वाचं काम महाराष्ट्र राज्य मागासवर्ग आयोगाच्या मार्गदर्शनाने होणार आहे. राज्यभरात सुमारे 1.25 लाखाच्या आसपास प्रतिनिधींद्वारे प्रश्नावलीच्या माध्यमातून हा डाटा एकत्रित करण्यात येणार आहे. मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या मार्गदर्शनात कायदेशीर आरक्षणाचा मार्ग मोकळा होणार हे निश्चित. येत्या 31 जानेवारीपर्यंत सर्वेक्षणाचं काम पूर्ण करण्यात येणार असून त्यानंतर हा अहवाल आयोग सरकारला सादर करणार आहे. या अहवालानुसारच मराठा समाजाला न्यायालयात टिकणारं आरक्षण देण्यासाठी शिंदे सरकार नवा कायदा करण्यास सुसज्ज असेल. शिंदे सरकार मराठ्यांना आरक्षण मिळवून देणारच.